तेल तापले, तेलामध्ये जिरं, लसूण, हिरवी मिरची परतून घ्यायचं. त्यामध्ये कांद्याची पात टाकायची. इथं कांद्याच्या पातीबरोबर आपण जे कांदे असतात ते पण कापून घेतले. कांदे घेतले नाही की त्याने भाजी आपली चांगली चवदार होते. आता आपण मिक्स करून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ, भाज्यांना मीठ कमी लागतं त्याप्रमाणे मीठ टाका. मिक्स करून घेऊया. आणि आता आपण टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. तुम्ही 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाका. तुम्हाला कूट नसेल आवडत तर तुम्ही चण्याची डाळ किंवा मुगाची डाळ भिजवून टाका, पण एकदा नक्की ट्राय करून बघा, शेंगदाण्याच्या कुटात छान भाजी लागते. आणि या भाजीवर झाकण नाही ठेवायचं, अशी शिजून द्यायची ती. इथं कांद्याची भाजी आपली तयार आहे. अगदी 5 मिनिटात होते. झाकण न ठेवल्यामुळे बघा किती छान हिरवीगार झाली आहे. आपली कांद्याची भाजी शिजली आहे. आता आपण गॅस बंद करू.